आज 264 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी मतदान. 1,07,03,576 मतदार मतदानाचा हक्क बजावणार. लागणार उद्या निकाल. चंद्रपूरमध्ये भाजप उमेदवार अमोल चिल्लावार यांचे वडील पैसे वाटत असल्याचा काँग्रेसने केला आरोप. भाजप उमेदवाराच्या घरातून पैसे वाटतानाचा व्हिडिओही व्हायरल. अहिल्यानगरच्या राहता, यवतमाळ तसंच भोकरदन नगरपालिकेमध्ये मतदान केंद्रावर ईव्हीएममध्ये बिघाड, दुरुस्तीचं काम सुरू, मात्र मतदार झाले संतप्त. मालवणमध्ये तपासणी वेळेस कारमध्ये 1.5 लाखाची रोकड सापडली. देवगडमधील भाजप पदाधिकाऱ्यांची कार असल्याची माहिती, संबंधितांवर गुन्हा दाखल. सोलापुरातील मोहोळ नगर परिषदेच्या भाजप उमेदवाराकडून मतदान केंद्राची पूजा. मतदान केंद्रावर औक्षण करत नारळ वाढवून करण्यात आलं मतदान. हिंगोलीत संतोष बांगर यांनी मतदानाचा हक्क बजावला. कोल्हापूर इथे कागलमध्ये हसन मुश्रीफांकडूनही मतदान केंद्राची करण्यात आली पाहणी. बुलढाण्यात उमेदवारांचे नातेवाईक पैसे वाटत असल्याचा आरोप, व्हिडिओ व्हायरल. निवडणूक आयोग कारवाई करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. सांगलीत मतदानाच्या पार्श्वभूमीवर भानामतीचा प्रकार केल्याची चर्चा. रस्त्यावर अनेक ठिकाणी भंडारा आणि लिंबू टाकल्याचाही प्रकार समोर. शिंदेंच्या शिवसेनेकडून मालवणमध्ये पैसे वाटल्याचा आरोप. एकनाथ शिंदेंनी मालवणमध्ये पैशांच्या बॅगा आणल्या, वैभव नाईक यांनी केला आरोप. नाशिकच्या भगूरमध्ये मतदार यादीमध्ये उमेदवाराचंच नाव सापडत नसल्यानं उडाला गोंधळ. नाशिकमधल्या शांता गायकवाड ह्या शिवसेनेच्या उमेदवार, त्यांचं यादीत नावच नाही.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.